पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला होता त्यानंतर या भागातील ग्रामस्थ संतप्त झाले होते या संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाची गाडी जाळली होती त्यानंतर वन विभागाचं कार्यालय जाळलं होतं आपण या ठिकाणी पाहू शकताय हेच ते वन विभागाचं कार्यालय आहे खरं तर हे वन विभागाचं बिबट्या शीघ्रकृती दल आहे या ठिकाणी जे रेस्क्यू टीम आहेत त्या रेस्क्यू टीमसाठी हे एक कार्यालय आहे आपण या ठिकाणी पाहू शकताय या ठिकाणी बिबट्याचे काही पिंजरे पडलेले आहेत त्याचबरोबर हे वन विभागा या भागातील विभागीय एक संपर्क कार्यालय असं म्हटलं तरी चालेल या ठिकाणी ज्या बिबट्याच्या हालचाली होतात बिबट्याचे जे हल्ले होतात त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी बिबट्याचे जे शिखर दल आहे त्या शिखर हे कार्यालय होतं मात्र हे कार्यालय संतप्त ग्रामस्थांनी जाऊन टाकले खर तर संतप्त ग्रामस्थांनी ज्या मुलाचा ह्या हल्ल्यात मृत्यू झालाय त्या मुलाचं पार्थिव स्वीकारण्यास नकार दिला होता त्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं हे आंदोलन रात्री स्थगित झालंय मात्र आज दुपार पुणे नाशिक महामार्गावरती आंदोलन होणार आहे आपल्यासोबत या भागातील काही ग्रामस्थ आहेत खरं तर ग्रामस्थ संतप्त आहेत काय सांगाल खरं तर मृत्यू झालाय नाही खरंच खूपच विदारक परिस्थिती आज आमचा एक चिमुकला बिबट्याच्या हल्ल्याचा बळी ठरलाय अं बारा तारखेला पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये एक मुलगी आमची चिमुरडी बिबट्याची शिकार ठरली आणि त्याच्यानंतर बावीसला आमच्या आजी आमच्या त्या सुद्धा शिकार ठरलाय मागच्या वीस दिवसामध्ये तीन मृत्यू होऊन सुद्धा वन विभागाचं प्रशासन असेल किंवा सामान्य प्रशासन असेल यांनी या संदर्भात गांभीर्यानं कुठलंही घेतलेलं नाहीये आणि त्यामुळं आज अजूनही आज शाळा सुरू होत आहेत आमच्या गावातील कोणीच मुलं शाळेत जायला तयार नाहीये पालक त्यांना पाठवायला तयार नाही आहेत आणि सगळी एकदम भीतीदायक परिस्थिती आता सध्या आज तुम्ही बघा कि त्या दिवशी सुद्धा आजींचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंबांनी असं सांगितलं जोपर्यंत वनमंत्री येत नाही जोपर्यंत कलेक्टर येत नाही तोपर्यंत तो आम्ही मृतदेहाचा विधी करणार नाही जर कुटुंबीय या पातळीवर आलेली आहे त्याच्यानंतर आज काल ज्यावेळेस आमच्या विलास भाऊनी सांगितलं अक्षरशः त्याने तो प्रसंग समोर बघितलेला आहे त्याच्या समोर त्याचा मुलगा बिबट्याने ओढून नेला तर तो म्हणाला की आता झालंय पण आपल्याला जगायचं आहे आणि जर बिबट्याचा बंदोबस्त झाला नाही तर उद्या आपल्याला जावं लागणार आहे त्यामुळं आता काही नाही की काही हो उद्या? आ, मी थांबायला तयार आहे जर मला सांगा पोटचा सा गोळा गेलेला आहे आणि तो बाप जर सांगतोय की मी थांबतो आता काही हरकत नाही पार्थिव राहू द्यात जोपर्यंत निर्णय काही प्रशासन घेत नाही तोपर्यंत पार्थिव आपल्याला ताब्यात घ्यायचं नाही हे जर मुलाचा बाप सांगत असेल तर या परिसरामध्ये किती विदारक परिस्थिती आहे याची जाणीव प्रशासनाला झाली पाहिजे ही अत्यंत अवघड गोष्ट ही, आमच्यासाठी सुद्धा खूप अवघड आहे कारण बिबटे रोज आहेत आमच्या समोर निश्चितच बिबट्यासोबत जगणं आता मुश्किल झालंय खरं तर ग्रामस्थांचा मोठा उद्रेक काल झालेला पाहायला मिळाला अ भयानक परिस्थिती ह्या भागात बिबट्यामध्ये मराओक जागावं एकतर सरकारने बिबट्यांना जागावं नाही तर आम्हाला सर्व गोळ्याला घालून टाकावं कारण या ठिकाणी राहण्याची परिस्थितीच नाही शेतात काम करायला गेलं तर सगळीकडून बिबटे हल्ले करतात नक्की शेतकऱ्याने आम्ही खायचं काय नेमकी आमची मुलं शाळेमध्ये जातात त्या ठिकाणी शाळेत जाण्यासाठी रस्त्यांवरती सगळे काटेरी जोडपे गाज पण ते सुद्धा रस्ते नाही मोकळे नाही आणि मग नेमकं जगाओ की मरावा अशी परिस्थिती आमची झालेली आहे खरंतर या बिबट्यांच्या वाढत्या संख्येमध्ये जगावं की मराव असा मोठा प्रश्न या भागातील शेतकऱ्यांपुढे पुढे तयार झालाय काय सांगाल आज आ, काल रात्र काल रात्री जे आंदोलन केलं ते स्थगित झाले मात्र आज पुणे नाशिक महामार्ग अडवण्याचं नियोजन आहे काय कारण कशासाठी आज कारण असे की सगळी जनता भयभीत झालेली आहे आज या ठिकाणी मी नक्कीच सांगेल की प्रत्येकजणाला जणाला जर आज शेती करायची कशी हा प्रश्न पडलाय जर तुमचे रात्रीचे जर बिबटे जात होते येत होते आमच्या रानांमध्ये येत होते फिरत होते परंतु तुमच्या फॉरेस्टामध्ये तुम्ही ते बिबटे सोडा ना तुमच्या फॉरेस्टामध्ये आम्ही वन खात्यामध्ये येतो का तसे आमच्याकडे तुम्ही हे बिबटे सोडलेत कशासाठी माणसं मारण्यासाठी सोडलेत काय का? याचं उत्तर द्या आणि आज वनमंत्री तुम्हाला सांगतो येत नाहीत पालकमंत्री येत नाहीत आज डेप्युटी आपले कलेक्टर सुद्धा या ठिकाणी येत नाहीत म्हणजे नेमकं चाललंय काय किती लोकांचा बळी घेणार आहेत म्हणजे तुम्ही इकडे जनतेकडे आंदोलनाचा काय उद्देश आजच्या आंदोलनाचा उद्देश आहे मंत्री आल्याशिवाय आम्ही वनमंत्री किंवा पालकमंत्री आल्याशिवाय आम्ही अजिबात तिथून हलणार नाही चोवीस तासाचा तुम्हाला सांगतो आम्ही पत्रव्यवहार करून परवानगी घेतलेली आहे रस्ता रोखोची खर तर आपल्या ठिकाणी पाहिलं पिंपरखेडमध्ये जी घटना घडली आहे गेल्या पंधरा तेवीस दिवसामध्ये या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन जणांना आपला जीव गमावा लागला आहे आणि जोपर्यंत वन मंत्री किंवा पालकमंत्री या ठिकाणी येत नाही तोपर्यंत कालच्या बिबट्याच्या हल्ल्यात ज्या मुलाचा मृत्यू झाला आहे त्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका या ठिकाणी ग्रामस्थांनी घेतली आहे त्याचबरोबर त्यासाठी आज पुणे नाशिक महामार्ग जो आहे तो महामार्ग आढवण्याचं नियोजनही ग्रामस्थांनी आणि परिसरातील नागरिकांनी केलेलं पाहायला मिळत आहे सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत पिंपरखेड पुणे